गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
तारदाळ येथील संगमनगर स्वराज कॉलनी गल्ली नंबर 9 या ठिकाणी राहणाऱ्या सविता बडीगर वयवर्ष 40 यांच्या मुलीला दिनांक 5 जुलै रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरातून अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली आहे. अधिक माहिती अशी की बेपत्ता असलेली मुलगी कुमारी श्रुती बडीगर वयवर्ष 17 वर्ष 7 महिने हिला तिच्या राहत्या घरातून कोणीतरी अज्ञात इसमाने पळवून नेले असून त्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध श्रुती यांची आई सविता यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिनांक 9 जुलै रोजी फिर्याद दाखल केली आहे. श्रुती अल्पवयीन असल्याचा फायदा घेऊन तिला पूस लावून पळवून नेल्याचा आरोप तिच्या आईने केला असून लवकरात लवकर तिचा शोध घ्यावा अशी मागणी सविता यांनी पोलिसांकडे केली आहे. या घटनेचा पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.